नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
हा, तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत का कपाशी या पिकासाठी पहिलं खत व्यवस्थापन नेमकी कसं केलं पाहिजे. तर आता प्रत्येक शेतकऱ्याला अडचण असते का मी खताचं कोणतं कॉम्बिनेशन ट्राय करू, कोणतं ट्राय करू. तर आता मी तुम्हाला 3-4 कॉम्बिनेशन सांगत आहे, ते सगळे कॉम्बिनेशन तुमच्या पिकाच्या जोमदार वाढीसाठी चांगले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं कॉम्बिनेशन तुमचं येईल, तुम्ही एकरी 1 ते 2 बॅग 10-26-26 घेऊ शकता आणि त्याच्यासोबत अर्धी बॅग युरिया घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरं कॉम्बिनेशन आहे, त्याच्यासोबत असं कॉम्बिनेशन येते अर्धी बॅग युरिया, एक बॅग DAP आणि अर्धी बॅग पोटॅश. आणि तिसरं कॉम्बिनेशन तुम्ही हेही ट्राय करू शकता, 20-20-0-13 किंवा 24-24-08. आणि त्याच्यासोबतही तुम्हाला अर्धी बॅग पोटॅश आणि अर्धी बॅग युरिया घ्यायची आहे. आणि तुमचं चौथं आणि सगळ्यात शेवटचं कॉम्बिनेशन असं राहील का ज्यांना या वरीलपैकी कोणतेच खत अवेलेबल नाही राहिले त्यांनी मग सगळ्यात सोपं आणि सगळ्यात सोपं कॉम्बिनेशन म्हणजे एकरी 3 बॅग सुपर फॉस्फेट, 1 बॅग पोटॅश आणि त्याच्यासोबत अर्धी बॅग युरिया घेतली पाहिजे. आणि ह्या सगळ्या डोससोबत मॅग्नेशियम घेणं कंपल्सरी आहे तुम्हाला. धन्यवाद.
रोज वृंदावनी होडीचो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी गुंतला ना.